नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कॅनरा बँक अंतर्गत येणाऱ्या Canara Bank Security लिमिटेडमार्फत ही कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. बावीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि तुमचं वय वीस ते तीसच्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, कॅनरा बँक अंतर्गत येणाऱ्या Canara Bank Security लिमिटेडमार्फत ही कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे. ट्रेनी सेल्स मार्केटिंग पदांची भरती असणार आहे आणि यासाठी उमेदवारांना दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ऑलरेडी अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकणार आहात. यामध्ये उमेदवारांचं वय वीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र ज्या उमेदवारांकडनं सेल्स किंवा मार्केटिंगचा पहिला अनुभव आहे अशा उमेदवारांना वयामध्ये विशेष सूट देण्यात येणार आहे. मात्र फ्रेशर उमेदवारांसाठी हे वय वीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. आता काय क्रायटेरिया असायला हवा ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पन्नास टक्के गुणांसहित तुमची पदवी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडं मार्केटिंग किंवा सेलचा अनुभव आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. मात्र तुम्ही फ्रेशर आहात तरी देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, या पदासाठी बावीस हजार रुपये प्रति महिना इतका स्टायपेंड उमेदवारांना दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त अतिरिक्त दोन हजार रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्स म्हणजे तुमच्या कामानुसार या ठिकाणी दिले जाणार आहे. असे एकूण चोवीस हजार रुपये प्रति महिना पगार म्हणजे स्टायपेंड उमेदवारांना या पदासाठी या बँकेमार्फत दिलं जाणार आहे. आता यासाठी उमेदवारांनी सर्वप्रथम W W W dot can money dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. ज्या उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे अशा उमेदवारांनी अर्ज करतेवेळी संपूर्ण इन्फॉर्मेशन अचूक भरायची आहे. तसेच सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करूनच या ठिकाणी अपलोड करायचे आहे. कोणकोणते ते डॉक्युमेंट असणार आहे त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये बर्थ सर्टिफिकेट आहे, रिझ्यूम आहे, त्यानंतर दहावी बारावी आणि तुमचे ग्रॅज्युएशनचं मार्कशीट आहे, त्यानंतर एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि काही रिलेव्हंट डॉक्युमेंट जसे की तुमच्या कास्टचे वगैरे डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित सेल्फ अटेस्टेड करूनच मग तुम्हाला अपलोड करायचे आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे असे उमेदवार देखील दिलेल्या ॲड्रेसवरती तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म पाठवू शकता.
यासाठी उमेदवारांना अर्जासोबत हे जे वरचे डॉक्युमेंट दिले आहे, हे डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड करून जोडायचे आहे आणि हा जो ॲड्रेस दिलेला आहे, the General Manager, H R Department, Canara Bank Security Limited, seventh floor, Maker Chamber, third, Nariman Point, Mumbai या ॲड्रेसवरती सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत पाठवायचे आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी वाचू शकता. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, या व्हॅकन्सीसाठी तुमचे कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाही, फक्त मुलाखतीद्वारे उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे, तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेस थ्रू बँकेमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.